मित्रांनो, आज परदेशात असून सुद्धा मला भारतातील एक प्राचीन सणाबद्दलची माहिती मिळाली. हा सण दरवर्षी घाणा येथे साजरा होतो आणि त्या सणाबद्दलची माहिती आज मी तुम्हाला आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल भटकंती तुमच्यासोबत द्वारे पोहोचवणार आहे. मित्रांनो, ज्या सणाबद्दलची माहिती मी तुम्हाला आता देतोय त्या सणाचं नाव आहे लोहरी. तर मग तयार आहात ना? लोककथेनुसार प्राचीन काळी लोहरी पारंपरिक महिन्याच्या शेवटी जेव्हा हिवाळी संक्रांती येते तेव्हा ही लोहरी साजरी केली जाते. सूर्य उत्तर दिशेच्या प्रवासाला पुढे जात असताना ते दिवस मोठे होत असल्याचे साजरे केले जाते. लोहरीनंतरचा दिवस मकर संक्रांती म्हणून साजरा केला जातो. लोहरी हा हिवाळ्यातील एक प्राचीन सण आहे जो हिमालयाच्या पर्वताजवळील प्रदेशांमध्ये उद्भवतो, जिथे हिवाळा उर्वरित उपखंडांपेक्षा थंड असतो. हिंदू आणि शीख पारंपरिकपणे रब्बी हंगामाच्या पिकाच्या कामाच्या आठवड्यानंतर त्यांच्या अंगणात शेकोटी पेटवतात. शेकोटीभोवती एकत्र जमतात. हिवाळा संपत असताना आणि जास्त दिवस सुरू होत असताना एकत्र नाचतात. मित्रांनो, maharashtraत आपणही या हंगामात शेकोटी करतो, मात्र सोबत शेकोटीमध्ये एक उलटा मडका आणि त्यात मस्तपैकी भांबोटीचा पाला आणि त्यात चिकन, अंडी, बटाटी, कांदा टाकून शिजवतो आणि त्यालाच आपण पोपटी म्हणतो. आपल्या पोपटीची आज मला खरंच आठवण आली. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी सोबत राहा आणि करत राहा भटकंती तुमच्यासोबत.